या बातमीचे प्रायोजक आहेत पटेल कार डेकोर्स अँड ॲक्सेसरीज. यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे ॲक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल. यांचा पत्ता 7 रस्ता चौक, सिरॉक्स चायनीज जवळ, सोलापूर.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी अनेक चर्चांना सुद्धा उधाण आले आहे. 4 दिवसापूर्वी दोन टर्म काँग्रेसच्या नगरसेविका राहिलेल्या श्रीदेवी फुलारे, त्यांच्या पती जॉन फुलारे हे आपल्या मुलासह भाजपमध्ये गेले. फुलारे जिथून निवडून यायचं तो प्रभाग सध्या सोलापूरचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांचा असल्याने हा एक प्रकारचा काँग्रेसला धक्का होता. दरम्यान आता काँग्रेसचे शहरचे अध्यक्ष चेतन नरोटे हे भाजपमध्ये जाणार असल्याचीही चर्चा रंगली आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते एकमेकांना विचारत आहे, चेतन नरोटे भाजपमध्ये जाणार का? खरं आहे का? जर नरोटे गेले तर काँग्रेस सोलापुरातून संपेल अशीही चर्चा करू लागले आहेत. चेतन नरोटे यांनाही तसे फोन येत असल्याचे समजले. दरम्यान या प्रकरणी नरोटे यांना विचारले असता, माझ्या रक्तात काँग्रेस आहे. प्रभागामध्ये कसे निवडून यायचं हे मला माहीत आहे. लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फरक असतो. त्या त्या वेळचे वातावरण पाहून मतदान होतं. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या माणसाच्या कामावर होतात. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्यानंतर काँग्रेसची जबाबदारी माझ्यावर आहे. साहेब, ताई कुणालाही अडचण असेल तर मला भेटायला लावतात. मला अजून काय हवं आहे?